आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा केंद्रप्रमुख पदभरती, यासोबतच शिक्षण सेवकाचा कालखंड 3 वर्षाचा झाल्यानंतर होणारी परीक्षा, शिपाई पदभरती आणि याशिवाय शिक्षण विभागातील अन्य अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आहे. या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अशी बैठक माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली 26 जुलै 2024ला पुण्याला झाली होती. त्या अनुषंगाने त्या बैठकीचे इतिवृत्त काय आहे, त्या बैठकीत नेमकं काय ठरलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया जे महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपण यापूर्वीच ऐकलेले आहे त्या संदर्भात बैठकीतलं इतिवृत्त काय आहे. सुरुवातीला आहे केंद्र प्रमुख भरतीबाबत. या संदर्भात असं म्हटलेलं आहे की माननीय मंत्री महोदय ग्रामविकास विभाग यांच्या समवेत शिक्षण आस्थापनाबाबत पुढील आठवड्यात बैठक आयोजित करावी. त्यानंतर आहे शिपाई पदाबाबत. शिपाई पद कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबत आदेश निर्गमित झालेले आहेत, परंतु सदर पद कायमस्वरूपी करण्याबाबत व वेतन निश्चितीबाबत नसती वित्त विभागाकडे सादर करावी. कार्यवाहीचा अहवाल पुढील बैठकीत सादर करावा. शिक्षण सेवकाच्या अनुषंगाने काय चर्चा झाली ते लक्षात घ्या. शिक्षण सेवकाचा 3 वर्षाची सेवा झाल्यानंतर त्याची परीक्षा घेण्यात यावी, नंतर त्यांना सेवेत कायम करण्यात यावे. परीक्षा परिषदेने त्यांची परीक्षा घ्यावी याबाबतचा प्रस्ताव तयार करावा. अशा काही महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगाने या बैठकीत ही चर्चा झालेली आहे. त्या बैठकीचं हे इतिवृत्त आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेतलेलं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.